नमस्कार मित्रांनो, आपण जर एखाद्या ट्रॅकिंगला कुठे ला दोन तीन दिवसाची ट्रिप करण्याचा जर विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक भारी गॅजेट घेऊन आलेलो आहे. हे पाहू शकता, हा आहे Decathlonचा कॅम्पिंग टेंट. हा आहे टू पर्सन कॅम्प टेंट. हे बघू शकता आपण, टू टू पर्सन, याच्यामध्ये दोन माणसं आरामात आणि मोकळे झोपू शकतात. आणि हा टेंट लावायचा कसा, चला तर आज तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये हे शिकवणार आहे की हा टेंट नेमका लावायचा कसा. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर <clears throat> like, share आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो, मी बघतो माझे व्हिडिओ बरेच लोक बघतात पण फॉलो करत नाही, परंतु व्हिडिओ बनवायला खूप आपट जातं मित्रांनो, खूप म्हणजे मेहनत झाली, त्याच्यामुळे थोडं सपोर्ट करा. चला तर आपण आता हा कॅम्प लावून दाखवूया. सर्वप्रथम प्रथम आपण हे काढून घेऊया. ही कवर आपण साईडला करूया. असा हा क्या जर ठोकायचं जर असेल तर याच्यामध्ये काही इन्स्ट्रुमेंट दिलेले आहेत, हे पाहू शकता. आणि ह्या क्लिप आहेत, ह्या जमिनी जमिनीमध्ये अशा ठोकायच्या. थोडं समोर आहे, दिसतं ना, खाली बसतो, मांडी घाल. ह्या क्लिप आहेत ज्या आपण जमिनीमध्ये ठोकू शकतो जर कधी जमिनीवर टेंट लावला तर. हे याच्यात ठेवून द्यायचा. आता आपल्याला त्याची गरज नाही, हे असं याच्यात आपण ठेवून देऊया. ही कवर ही कवर आपण बाजूला ठेवू. चला तर आता हा आपल्या समोर आलेला आहे टेंट, हे सोडू. आणि याच्यामध्ये आणखी एक भाग येतो ह्यो आणि ह्या काड्या, याला आपण साईडला करूया. मागून घ्या. ह्या काड्या आपण आता ह्या जोडून घेऊया.
उभा राहा ना, व्यवस्थित घेणं सगळं. हे पाहू शकता, तू एका जागेवर नको राहू, पूर्ण मला कव्हर कर. हा हा व्हिडिओ बरोबर आला पाहिजे. पाहू शकता, अशा दोन्हीकडे काड्या टाकून घेतल्याच्या नंतर याच्यात आपण ही लावूया, दुसरी आपण इकडे लावून घेऊया. त्याच प्रकारे आपण ही ते पडलं तर चालतं, त्याचप्रमाणे आपण इकडे एक लावून घेऊया आता. आणि मित्रांनो आता आपण असं उभं करून असं करूया. हा राहिला आपला आता टेंट उभा. तर मित्रांनो ही आता एक लेअर झाली. आता याच्यासोबत आपल्याला एक दुसरी लेअर भेटते. याच्यात आता आपल्याला दुसरी लेअर भेटते ही, त्याच्यावर आता ही लेअर टाकायची. अगोदर बघून घ्या दरवाजा कोणीकडून आहे.
तर मित्रांनो समोर आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला हा टेंट टाकून आपण तयार आहे. हे पाहू शकता. इथे आता या ठिकाणी याचा असा दरवाजा उघडायचा आणि आतमध्ये आपला टेंट झोपण्यासाठी तयार आहे. बाहेर ये, बाहेर ये, येड. पाहू शकता असा टेंट. आणि यामध्ये मित्रांनो आ, दोन माणसं मोकळे झोपतात, पाहू शकता. तर तुम्हालाही असा टेंट लावायचा असेल तर माझा संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि कुठं कॅम्पिंगला गेले, कुठं, अ, फिरायला गेले, दोन चार दिवस मित्रांसोबत चार चौघांनी प्लॅन केला आणि फिरायला गेले तर तुम्ही सुद्धा असा टेंट टाकू शकता. हा Decathlonमध्ये फक्त मी मला हा, अ, पूर्ण ऑफर वगैरे लावून, अ, पंचवीसशे रुपयाला पडलेला आहे. चोवीसशे नव्याण्णव म्हणजे पंचवीसशे पंचवीसशेला हा टेंट पडलेला आहे. तरी तुम्हाला घ्यायचा असेल तर Decathlonचा एक नंबर टेंट आहे. धन्यवाद.